नमस्कार. आपले जी.ए. चॅनेलवर आपलं मनपूर्वक स्वागत. पॉप्युलर प्रकाशन मुंबई यांच्या सांजशकुन या जी.ए.च्या कथांच्या संग्रहातील दिक्षा ही कथा मी वाचतोय. वाचन आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. मी दिलीप फडके कथा वाचतोय दिक्षा, भाग 4. हे सारं ऐकत तो काही काळ स्तब्ध होता व योग्याकडे मूढ नजरेने पाहत होता. अखेर न राहून त्यांनी विचारलं, योगीराज, हे सारच विलक्षण आहे, परंतु ही त्या निष्पाप गिरिजनांची वंचना नव्हे का? जणू याच प्रश्नाची प्रतीक्षा करत असल्याप्रमाणे योगी किंचित उत्तेजित झाला आणि म्हणाला, एखाद्या जराग्रस्त सर्पाप्रमाणे शरीर ओढत तू इथं आलास. त्या श्रमाचं फलित म्हणून तुला हे वंचनेचं ज्ञान झालं. जो मूलारंभापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो त्याच्या वाट्याला हे वंचना दर्शन अनिवार्य आहे रे. अखेर सर्वत्र वंचनाचं ही जाणीव हेच आपल्या ज्ञानाचं खरं स्वरूप असतं. एखाद्या कंदावरील अस्तर उलगडत जाताना शेवटी गाभाऱ्यात काहीच नसतं, केवळ शून्यता असते. हेच फलित आपलं अंतिम ज्ञान ठरतं. कोणाला ते पर्वत शिखरावर प्राप्त होतं तर कुणाला वृक्षाखाली त्याचा साक्षात्कार होतो एवढंच. ही वंचना तुला स्पष्ट झाली आणि एवढ्या एकाच कारणाने तू इतरे जनांपेक्षा ज्ञानी आहेस आणि ज्ञानप्राप्ती झालेल्यांना इतर मूढ जनांपेक्षा भोगाचे उपभोगाचे विशेष अधिकार असतात. आता माझा समय होत आलाय, मी जातो. तो योग्याकडे विस्फारित डोळ्यांनी पाहत राहिला. तो जाणार म्हणजे कुठे जाणार याची त्याला अस्वस्थ चिंता वाटू लागली. पण क्षणभर ती बाजूला सरून त्यांनी विचारलं, आता एकच विचारणा आहे. मी येताच तुम्हाला मुक्तता मिळाली, पण माझं भवितव्य काय? मी कसा मुक्त होईन? की मला मृत्यूखेरीज दुसरा आधारच नाही? माझ्याप्रमाणेच असहाय्य पीडित होऊन कुणी आलंच नाही तर माझं भविष्य काय? योग्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हटलं, अरे त्याची तुला चिंता नको. मुलारंभी जाणाऱ्यांच्या वाट्याला वंचनेचं ज्ञानच अनिवार्य असतं हे खरंय, पण ते प्राप्त करून घेण्याची मानवाची तृष्णा मात्र कधीच नष्ट होत नाही.
धीर सोडू नकोस. कधी ना कधी पुन्हा कुणीतरी असेच रक्तरंजित शरीर ओढत इथपर्यंत येईलच. आणि जर त्यावेळी तुझ्या आयुष्याला माझ्याप्रमाणे अतितृप्तीचा क्षण आला असेल तर तू त्याचं परममित्राप्रमाणे स्वागत करशील आणि माझ्याप्रमाणे मुक्तही होशील. पण त्यावेळी जर अद्याप अतृप्त क्षुधित असण्याचं तुला भाग्य लाभलं असेल तर तुला त्याची सहज हत्याही करता येईल. तू ते व्याघ्र चर्म जेव्हा उचलशील ना, तेव्हा त्याखाली तुला एक तेजस्वी असं खडग दिसून येईल. हे सार जुगारून तुला आता माघारी मात्र जाता येणार नाही. तिकडे जरी तू वळलास तरी तुझी पावलं निर्जीव होतील. एकदा दृष्टीलाभ झाला ना की पुन्हा अंधजीवन शक्य होत नाही. तुला अंतिम ज्ञानाचा दिव्य शाप मिळालाय आणि तो शाप एकदा जडला की पूर्वी चालून आलेले सारे मार्ग आपोआप समाप्त होतात. जर कोणी येण्याच्या आधीच तुला मृत्यूचा स्पर्श झाला तरी तुला ते भाग्यच वाटेल, कारण अतृप्त असतानाच आयुष्य संपलं तर तो आनंदच आहे. तृप्तीनं आयुष्य जड झाल्यास मृत्यू म्हणजे मुक्ती आहे हे खरं. बरं, तुला मृत्यू आल्यास भोवताली तरी काय घडेल माहिती आहे? अर्पण वस्तू न स्वीकारता राहत गेल्याने हताश भाव निर्माण होईल. कदाचित काही संवत्सर व्यर्थही जातील. त्या जनांची समर्पण भावनेतली ईर्ष्या कमी होईल आणि मग पुन्हा एकदा मला साक्षात्कार झाला तसाच आणखी कुणाला तरी होईल. पुन्हा सार अनिवार्यपणे चालू राहील. खरं तर मानवाला नव्या सत्याचा साक्षात्कार क्वचितच होतो. पूर्ण सर्वांगीण सत्य आकलन होण्याची केवळ अशक्यता आणि सत्य शोधनाची दुर्दम्य ईर्ष्या या एकाच समयी मानवात वास करत असल्यामुळे नव्या सत्यदर्शनाऐवजी प्राचीन विस्मृत सत्याच्या अवशेषावरच ठेचकाळत राहण्याचं सदैव त्याच्या वाटेला येत असतं. आता सूर्य पश्चिमेला टेकतोय. माझे शब्द संपत आलेत. माझा क्षण आलाय.
मी तुझा निरोप घेतो. सदैव अतृप्तीचे सौख्य तुला लाभो. योगी उठला. त्यांनी त्यास हातास धरून आसनावर बसवलं. आपली तेजस्वी मौक्तिकमाला त्याच्या गळ्यात घातली आणि रक्तकमल वाहिल्याप्रमाणे आपले रक्तवर्णी रेशमी उत्तरीय त्याच्या खांद्यावर पसरलं. पण तुम्ही जाणार म्हणजे कुठे जाणार? व्याकुळ होऊन त्यांनी विचारलं. येथील सारे धागे तोडून टाकल्याप्रमाणे योग्याने त्याच्याकडे निर्विकारपणे पाहिलं. मग तो स्तब्धपणे 3 पायऱ्या उतरून खाली आला. मद्यपात्र, मधुरफळ, अमृत कलिकेप्रमाणे दिसणारी युवती यांच्याजवळून प्रतिमुक्त पावलं टाकत त्यांच्याकडे लालसा अथवा विषण्णता यांचा कसलाही दृष्टिक्षेप न करता तो वेगाने समोरील कड्यावर चढला. तेथे तो किंचित स्थिरावला आणि दुसऱ्याच क्षणी उल्काखंड कोसळावा त्याप्रमाणे तो खालच्या अथांग निळ्या दरीत अदृश्य झाला. इथं कथा संपतीये. नमस्कार.